नमस्कार, बी एल न्यूजमध्ये आपले स्वागत. दर्पण दिनाच्या औचित्याने पत्रकारांचा सन्मान. आमदार हिकमत उढाण यांनी घनसांगवी, जिल्हा जालना येथे दर्पण दिनानिमित्त प्रदा पत्रकार बांधवांचा सन्मान करून पत्रकार पत्रकारांसाठी शासन दरबारी प्रश्न मांडू व तालुक्यात पत्रकार भवनासाठी प्रयत्न करू, पत्रकार महामंडळाच्या सर्व योजना राबवू अशा प्रकारचं वक्तव्य केलं. कार्यक्रमाची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून झाली. या प्रसंगी नगरसेवक डॉक्टर कुराडकर तसेच माननीय तालुका प्रमुख उद्धव मरकड हे उपस्थित होते. पत्रकारांच्या वतीने मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष भिडे, पत्रकार मारुती सावंत यांनी आपले मत मांडली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त पत्रकारांचा विमा उतरण्यात येईल असे प्रतिपादन उद्धव नरळकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी पत्रकार बलराम राऊत, पत्रकार आकाश जळके, पत्रकार गोविंद खरात आणि पत्रकार श्रीधर कापशे उपस्थित होते.
सर्वांची प्रथम दिलगिरी व्यक्त करतो की माझ्यामुळं आपल्याला आज खूप वेळ वाट पाहावी लागली. पत्रकार दिनाच्या निमित्त सत्कार करणं एक निमित्त असतं, पण त्यानिमित्तानं आपण सगळे एकत्र जमा होतो. परत काय चाललं, तुमचं काय चाललं, आमचं काय चाललंय, समाजात काय चालू आहे, कुठं काय चालू आहे याची चर्चा होते आणि त्यामुळे या कार्यक्रमाचं महत्त्व. पत्रकार हा समाजाचा फार महत्त्वाचा घटक आहे. त्याला लोकशाहीचा चौथा स्तंभ असं म्हणतात. तो खऱ्या अर्थानं समाजाचा आरसा आहे की काल काय घडलं ते जर तुम्हाला कुठल्या आरशात दिसत असेल तर ते सकाळच्या पेपरमध्ये दिसतं. सकाळी तुम्ही पेपर उघडला की संपूर्ण देशामध्ये काय चालू आहे हे सगळं तुमच्या लक्षात येतं. तुमच्याला तुम्हाला माहीत नसेल पण विशेषतः मी पण पत्रकार होतो. पत्रकार होतो म्हणजे असं पत्रकारिता नाही, परंतु त्यावेळेला लोकमत हा फार मोठा पेपर होता आणि मी कॉलेजमध्ये शिकत असताना लोकमतच्या रविवारी आमचे सुधीर गव्हाणे साहेब संपादक होते आणि त्यावेळेला दर आठवड्यात मी एक सदर त्यात चालवायचो आणि मग त्यातले जे मोठे मोठे लोक आहेत त्या लोकांच्या आठवणी किंवा त्या लोकांचे अनुभव असं मी जवळपास एक वर्ष लोकमतमध्ये लिहिलो. आणि पत्रकारिता हा माझा वाचन हा माझा आवडीचा विषय असल्यामुळं पत्रकार हा सुद्धा माझ्या आवडीचा विषय. बऱ्याच बऱ्याच वेळी माझ्याबद्दल पत्रकारांमध्ये गैरसमज होतात की हे आपल्याशी संपर्क ठेवत नाही, हे आपल्याला बोलत नाही किंवा हे आपल्याला बोलवत नाही. परंतु माझा स्वभाव असा आहे की मी प्रसिद्धीच्या कधी मागं पडत नाही किंवा माझं पेपरमध्ये फोटो यावा किंवा माझं पेपरमध्ये नाव यावं यासाठी मी स्वतः कधीच प्रयत्न करत नाही. आणि कोणी जरी माझ्या विरोधात छापलं तरी मी त्याला कधीच रिॲक्शन देत नाही. कोणी किती जरी छापलं माझ्या विरोधात, त्या बाबतीत मी शरद पवारांचा त्यांना मी मानतो, शरद पवारांना मी मानत नाही बाकी कोणत्याच गोष्टी. पण ही गोष्ट मला त्यांची खूप आवडते की त्यांच्याबद्दल कोणत्याही पत्रकाराने, कोणत्याही टी व्हीने कितीही टीका केली, कोणत्याही लेवलला जाऊन टीका केली तर शरद पवार कधी त्याला उत्तर देत नाही. तसंच हा पूर्णपणे तुमचा अधिकार आहे. तुम्हाला आमच्यामध्ये ज्या काही कमतरता वाटतील त्या दाखवण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. त्या तुमच्या तुमच्याकडून ज्या सूचना येतील त्या पूर्णपणे पाळण्याचा आणि आमच्यामध्ये सुधारणा करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू, हा शब्द मी तुम्हाला देतो. तर पत्रकारांच्या समस्यांबद्दल बोलताना दोन तीन मुख्य समस्या आल्या. एक तर पत्रकार भवन आपल्याकडे नाही आहे, बऱ्याच दिवसापासूनची मागणी आहे. मी पण मागच्या दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला दर्पण दिनाचा कार्यक्रम आपण घेतला होता याच ठिकाणी, त्यावेळेला तुम्ही माझ्याकडे हीच मागणी केली होती की आपल्याकडं पत्रकार भवन नाही आहे. आपण निश्चितपणे याचा प्रयत्न करू, जागा मिळवण्याचा प्रयत्न करू. समजा घनसावंगीमध्ये नसेल तर बाकी कुठे घेतली चालेल का जागा?
नाही, तालुक्याच्या ठिकाणीच पाहिजे, तालुक्याच्या ठिकाणीच पाहिजे.
तालुक्याच्या ठिकाणी असेल नरडे.
ठीक आहे, आपण ती जागा मिळवण्याचा प्रयत्न करू. कोणत्या फंडमधून त्याला पैसे देऊन पत्रकार भवन आपल्याला कसं बांधता येईल याचा पूर्णपणे आपण प्रयत्न करू. दुसरी एक गोष्ट आत्ताच आमच्या यांनी सांगितली की press council press council of Maharashtra यांच्यामार्फत तुम्हाला ओळखपत्र देण्याबद्दलचा प्रस्ताव बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे, त्याच्यात काही मार्ग निघत नाही.
Press council of Maharashtra.
आपण नक्की त्यांना आपण बोलू. पत्रकार कल्याण मंडळ तयार झाला असं मला कोणतरी आता सांगितलं.
हो, स्थापन झालं, स्थापन झालं.
कोण आहेत त्याचे अध्यक्ष?
आणखी नियुक्ती नाही झाली दादा त्याला, फक्त स्थापना झाली त्याची.
महामंडळ स्थापना स्थापना झाली महामंडळ.
त्याचे पदाधिकारी वगैरे
नाही, नेमले नाही.
नाही झाली आणखी, नियुक्ती झाल्याच नाही त्याची.
शिंदे साहेबांनी डिक्लेअर केलं ते महामंडळ.
म्हणजे इलेक्शनच्या आधी, इलेक्शनच्या आधी.
हो हो.
आता त्या प्रक्रिया सुरू आहे.
ठीक आहे, त्याच्यामार्फत तुम्हाला जसं आता भिसे साहेबांनी सांगितलं की पत्रकारांची परिस्थिती तशी फार आर्थिक परिस्थिती तशी फार चांगली नसते आणि बाकी उत्पन्नाचंही काही साधन.